आता मी जे बोलणार आहे ना ते मी बोलत नसून AI बोलत आहे आणि मी पूर्ण नशा करून हा व्हिडिओ बनवत आहे, तुम्ही असं समजू शकता डायरेक्ट. आणि तुम्ही हा व्हिडिओ की नाही होईल तेवढा शेअर करा आणि कोणी जर म्हणलं तर सांगा की ते तुम्ही केला नाही, तुमचं कोणतरी हॅक केलं किंवा आपोआप झाला किंवा तुम्ही बी होशमध्ये नाही असं म्हणून सांगा, किंवा उद्या मी किंवा तुम्ही जसं पाहिजे तसं स्पष्टीकरण देऊ शकतो, त्याच्यात काही शंका नाही आणि लोक त्याच्यावरच विश्वास पण ठेवतील म्हणून.
पहिली गोष्ट, हा कॉल माझा नाही, हा आवाज माझा नाही आणि आजच्या टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये कोणी कोणाचे नाव घेऊन फोन करेल आणि शहानिशा न करता त्यांनी सरळ माझा त्या कॉलशी दुरान्वयी संबंध नाही. Indrajeet sawant कोण आहे पर्सनल मी त्यांना ओळखत नाही, त्यांचा नंबर माझ्याकडे नाही आणि या विषयावर मी त्यांना कशाला फोन करणार आहे.
आणि हो, ज्यांना वाटतं ना की बा हा खोडसाळपणा झाला आहे किंवा मग हा खोडसाळपणा कोणीतरी केला आहे, त्यांनी लगेच हा व्हिडिओ बंद करा आणि तिकडे तुमची जाऊन माय घाला. माय घाल्यानी माझा व्हिडिओ पाहावा अशी माझी इच्छा नाही आणि मी परवानगी पण देत नाही तशा गोष्टीला. जे काय होईल ना यात मला माझ्या जातीच्या आधाराची सुद्धा गरज नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओचा कुठल्या जातीशी किंवा मग कोण्या आंडूपांडू जातीशी काही संबंध नाही. मागे एक माणूस म्हणाला होता की 3 मिनिटात ब्राह्मण संपवून टाकू, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि सगळीकडून त्याला ट्रोल पण करण्यात आलं होतं. लोक म्हणू लागली की बा हे ट्रोल करायले, असं करायले, तसं करायले. मग आता हे का होय आज जे चालू आहे ते? ब्राह्मणांना कोणी टार्गेट करत नाही, ब्राह्मण काय कोणाचे दुश्मन नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत सुद्धा काही ब्राह्मण होते ज्यांनी खूप चांगलं काम केलं इतिहासामध्ये, पण काही ब्राह्मणांच्या डोक्यामध्ये की नाही इतका नीचपणा भरलेला आहे. ते इतर समाजाविषयी त्यांच्यामधली जी श्रेष्ठत्वाची भावना आहे ना, जी वर्चस्ववादाची भावना आहे, आणि त्यांना वाटतं की मागच्या हजारो वर्षापासून इथले सगळे बहुजन लोक हे त्यांचे गुलाम आहेत आणि त्यांनी इथून पुढेही गुलामच राहावं, ह्या त्यांच्या मानसिकतेचा आपल्याला धिक्कार करायचा आहे. ही मानसिकताच आपण ठेचून काढली पाहिजे. वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा जेव्हा कर्तृत्व मोठं व्हायला लागतं, ते पुढे यायला लागतं, त्यांच्यासोबत रामदास जोडला जातो. संभाजीराजांचं कर्तृत्व पुढे यायला लागलं की कोणीतरी येतं आणि त्यांच्या चारित्र्यावर संशय घेतं आणि या दोघांचंही कर्तृत्व मोठंच वाटू नये म्हणून त्यांचा बायोलॉजिकल बापच बदलला जातो आणि हे ब्राह्मण आहे हे दाखवलं जातं. हा जो नीचपणा आहे ना, हे ब्राह्मणांच्या काही लोकांमध्ये आहे, ठासून भरलेला आहे. ब्राह्मण्यवादामध्ये हा जो नीचपणा भरलाय ना, या नीचपणामुळे ते स्वतः टार्गेट व्हायले, स्वतः ट्रोल व्हायले. हा नीचपणा जर त्यांनी नाही सोडला ना तर एक दिवस असा येईल ना की जिथून आले ना तिथंच वापस जावं लागेल ना. जोपर्यंत तुम्ही हे नीच धंदे सोडत नाही ना, जोपर्यंत तुम्ही बहुजनांच्या नेतृत्वाला बदनाम करण्याचं थांबवत नाही, त्यांचा मोठेपणा जर तुम्ही स्वीकार करत नाही, तोपर्यंत तुमच्यासोबत हे सगळं घडतच राहणार. तुमचा नीचपणा उघडा पाडण्यासाठी आता त्या भोवळकर ताईंनी 98व्या ह्या मराठी साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या, तर त्यांनी त्याच्यात स्पष्ट सांगितलं की ही जी लोकं आहेत ना, ही जी वृत्ती आहे, ही कधीही बहुजनांना स्वीकार करत नाही.
बहुजनांचं कोणी त्यांच्यापेक्षा वरचढ ठरलं की एकतर ते त्याला बदनाम करतात किंवा मग त्याला संपवण्याचा प्रयत्न करतात. आणि जर संपलाही नाही ना तर त्यांचं दैवतीकरण केलं जातं, तसा प्रयत्न केला जातो. यामध्ये त्यांनी बोलताना गौतम बुद्धांचं उदाहरण दिलं, अतिशय छान उदाहरण दिलं. त्याच्यात त्या म्हणाल्या की गौतम बुद्ध जेव्हा यांच्यापेक्षा वरचढ ठरले होते ना तेव्हा यांनी त्यांना विष्णूचा नववा अवतार म्हटलं. हा दादांत मूर्खपणा, खोटेपणा, लबाडी, लोकांना येड्यात काढणं सोडून द्या. लोकांना माणूस म्हणून जगण्याचा, माणूस म्हणून समजण्याचा अधिकार तुम्ही ठेवा. ते तुमच्या बरोबरीचे किंबहुना तुमच्यापेक्षाही ते श्रेष्ठ असू शकतात. ही पहिली मानसिकता तुमची तुम्ही करून घ्या. तुमची जी मानसिकता आहे ना की फक्त आपणच श्रेष्ठ, आपणच मोठे आणि आपणच राज्य करते आणि आपणच यांच्यावर राज्य केलं पाहिजे, हे सगळे लोक आपले गुलाम आहेत, हे शूद्र आहेत, ही तुमची मानसिकता बाजूला ठेवा, तेव्हाच तुम्हाला योग्य तो आदर मिळेल. जर तुमची मानसिकता हीच राहिली ना तर तुम्हाला आदर मिळणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या. काळजी घ्या, नाही तर काय घ्यायचं ते घ्या. आत्ताही बी बघा, आत्ताही बी कोणताही जय परशुराम नावाचा व्हॉट्सअप ग्रुप काढायचा, कोणता बी, आणि त्याच्यामध्ये मराठा समाजाविषयी किंवा इथल्या इतर बहुजन समाजाविषयी काय काय लिहिलेलं असते ते एकदा वाचा, मग तुम्हाला कळेल कोण किती नीच मानसिकतेचा आहे ते. आमचा जो मराठा समाज आहे ना हा वारकरी संप्रदाय मानतो, या सगळ्यांना माफ करतो. संत तुकाराम महाराज असं म्हणतात की हे विश्वची माझे घर, उच्च नीच नाही कुणी, तुम्हा आम्हा जन्म दिला एक योनी. म्हणजे सगळेच जण एकसारखे आहेत, कोणीच मोठा नाही ना कोणी. आमचा जो समाज आहे तो हे विचार मानतो आणि तुमची जी नीच मानसिकता आहे ना, विकृत विचार आहे, ते खूप घातक आहे. आणि हा नीचपणा जर असाच चालू राहिला आणि जर तुमच्यात आताही जर हिंमत असेल ना तर कोणी बी ते परशुराम ग्रुप काढायचा आणि त्याच्यात जे काय तुमच्या चॅटिंग आहे ना ते व्हायरल करा. काय गरळ बघता तुम्ही खाजगीमध्ये, ते सगळं आमच्याकडे पण आहे, पण ते आम्ही पब्लिक करणार नाही. जातीय तेढ निर्माण व्हावं नाही, द्वेष व्हावं नाही म्हणून मी ते व्हायरल करत नाही. आ दीड बुचक्यांनो, तुम्हाला तुमच्या कर्तृत्वावर एवढा भरोसा आहे ना, महाराजांचं संरक्षण तुम्ही केलं आणि महाराज पळून गेले तिथून म्हणता, तर मग महाराजांचं नाव वगळून चालून दाखवा तुमचं हिंदुत्व. शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं नाव न घेता तुमच्या गांडीत दम आहे ना तर हिंदुत्व चालून दाखवा. तुमच्या गोळवलकरचं नाव घेऊन चालून दाखवा हिंदुत्व, तुमच्या मोहन भागवतचं नाव घेऊन चालून दाखवा हिंदुत्व, तुमच्या शेंड्याचं नाव घ्या आणि चालून दाखवा जरासं हिंदुत्व. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हिंदुत्व काय शेण खायला चालवायलेत का बे? तुम्ही इतके कर्तबगार आहात ना तर इथून पुढे तुमच्या त्याचं नाव घेऊन चालवा, तुमच्या शेंडीवाल्याचं. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हिंदुत्व चालू नका. भावांनो, Prashant koratkar हा संघातला माणूस आहे. त्याने महाराजांचा अपमान केला काय नाही केला काय, यांना फडणवीसला काहीच फरक पडणार नाही. फडणवीस या तालिबामनाला शिक्षा होऊच देणार नाही. जे मराठी सिनेमा बघून चवताळले होते ना, आता बिछाण्यावर पालथे पडतील, कारण इथं मुस्लिम अँगल नाहीये आणि भाजप निशाण्यावर आहे. तो कोरटकर तुमचे महाराज म्हणाला होता, बरोबर बोलला तो. Shivrayanna यांनी कधीच आपलं मानलेलं नव्हतं. बहुजनांना गंडवून आपल्यासोबत ठेवण्यासाठी Shivray यांच्यासाठी फक्त राजकारण करण्यासाठीच चलनी नाणं आहे आणि तेही नाईलाजानं स्वीकारलेलं. कोणी सोम्या गोम्या उठतो आणि Shivrayanवर बोलतो. महाराष्ट्राच्या इतिहासात इतका गणलेला आणि आत्मसन्मान गमावलेला मराठा समाज झाला नसावा. स्वतःच्या अस्मितांबद्दल आणि आत्मसन्मानाबद्दल सतत जागरूक असणाऱ्या ह्या इतर परिसरातल्या इतर दक्षिणी राज्यातील जनतेला माझा नमन.
नमस्कार मित्रांनो, मी Trishul आणि आज ना मी ह्या कुत्र्यावर तुमच्या समोर कचाकच चढायला आलेलो आहे. लय शिव्या घालू वाटत आहे. तुम्ही जर घरात हा व्हिडिओ बसून ऐकत असाल तर कृपया विनंती आहे, बाहेर जाऊन ऐका किंवा मग हेडफोन वापरा. स्वतःला ब्राह्मणवादी सांगून Indrajeet सावंतांना धमकी दिली. आपल्या दैवतावर एकेरी बोलणारा हा बिंबाट्या, याच्या माईला माळेगावचे घोडे लागले तेव्हा Prashant koratkar जन्माला आला. तू शेजारच्या किंवा एखाद्या मराठ्याच्या बांधावर जरी पैदा झाला असता ना तर तुझी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एवढा बेताल वक्तव्य केला नसता तू, एवढा बेताल बोलला नसता तू. कारण तू माणसाची अवलाद नसणारच, म्हणजे आमच्या आजा पंजाची कोणाची तरी. हा, मात्र एवढं सांगतो की इंग्लिश पिक्चर बघून कदाचित तुझ्या मायचा मोह आवरला नसल आणि गाडो फिडो काहीतरी ट्राय केला असेल आणि मग तू आला. अरे तुझ्यात एवढा दम आला कुठून? दक्षिणा मागून जगणारी अवलाद पाय आपटलं तर गांड चिरकांड्या मारल आणि तोंडा वाटत तर लय फदफद आगलास. आता एक कर बेट्या, मिशा काढून साडी घालून कुठल्या तरी टोल नाक्यावर टाळ्या मारत थांब, म्हणजे कोणाला ओळखू येणार नाही. पण ओळखू जर आला ना किंवा कुठं जर दिसला ना तर तुझ्या गांडीत हात घालून थोबाडातली जीभ गांडीतून बाहेर काढल्याशिवाय मराठी शांत बसणार नाही. मला तर दिसूच नको गाढवाची अवलाद. माझे हात भरले तर भरले, तुला गू चारल्याशिवाय राहणार नाही. ज्या बाजीप्रभूंच्या स्वामीनिष्ठेचे उदाहरण जगातील देशातील सैन्यामध्ये शिकवले जाते त्यांना आम्ही विनम्रपणे अभिवादन करतो आणि तेव्हा आम्ही जात पाहत नाही. मात्र त्यांचा सुद्धा तू अपमान केलास. तुझी माय जिवंत आहे की नाही माहित नाही, मात्र असलं कसलं बेणं काढलं कुणाला ठाऊक. बहुजन मराठ्यांनो, सोलापूरकर हे कोरटकर हे नासकी प्रवृत्ती त्यांना राजाश्रय प्राप्त झाल्यामुळे हळूहळू डोके वर काढत आहे आणि हे डोके वर काढताना भविष्यात पण दिसल. संडासारखे शांत बसू नका. खूप सोयीनुसार धर्माच्या नावाखाली मराठ्यांचा वापर करून घेत आहे संगोटे माफी मागायचे चाटे भक्त. आपण आधी मराठा आहोत मग हिंदू. मराठा ही शान आहे तर हिंदू हा अभिमान आहे. मात्र आपलेच मराठे त्यांच्या तालावर नाचत असतात आणि म्हणून ही वेळ येत आहे. अरे आज गर्वानं मराठा म्हणून छाती बडून सांगतो, काही दिवसांना असंच जर चालू राहिलं ना तर मराठा सांगायची लाज वाटेल बे. त्या खेचराच्या पोटच्यानं, त्या खेचर पुत्रानं ब्राह्मण मराठ्यांवर भारी पडतील अशी उघड धमकी दिली आहे. अरे आपल्या बापजाद्यासमोर बोलायची टाप नव्हती यांची. यांची पुढची पिढी विसरली का इतिहास? सिंह फाडला होता आपल्या राजानं, तुम्ही बसा त्यांच्या पोलचिट्ट्या फाडत. अबे सुधरा सुधरा. त्या गर्दभ पुत्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्याची गांड पिकळली पाहिजे, इतका शेअर करा.